नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण माहिती पाहणार आहोत मिरची पिकाविषयी. तर मिरची पिकाला आज आपण जिब्रेलिक_एसिड आणि खुलं 134013 हे सोडत आहोत. तर जिब्रेलिक_एसिड हे 5-5 ग्रॅमचे 2 पॅक आहेत आणि 134013 हे 4 किलो आहे. तर आज आपल्या मिरचीला लागवड करून 52 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर हे 134013 आणि जिब्रेलिक_एसिड आपण मिरची पिकाला सोडत आहोत. तर मिरची पिकामध्ये 134013 आणि जिब्रेलिक ॲसिडचे काय फायदे आहेत, तर या विषयावर आज माहिती पाहणार आहोत. तर 134013मुळे आपल्या मिरची पिकाला फुल सेटिंगचं काम चांगलं होतं आणि फूल जास्त प्रमाणात लागतं आणि फळ सेटिंगही होते आणि त्याचबरोबर शेंडाही फुटतो. आणि जिब्रेलिक ॲसिडचे फायदे, तर जिब्रेलिक ॲसिडमुळे आपल्या मिरचीची कांडी लांब होते आणि मिरची हे लांबट माल निघतो. तर हे अशीच रोजच्या रोज नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी, शेतीविषयक आणि इतर कोणत्याही शेती अवजारेविषयी माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.